फेब्रुवारीमध्ये दोन हजार वीस ला करोना येऊन धडकला. सगळ्या जगावरती ही महामारी आली. त्यावेळेला माणसं जगवणं, लोकांना दोन वेळचं अन्न देणं ही मोठी समस्या तयार झाली होती. सरकार म्हणून सरकार उभं राहिलं. त्यावेळेला आपण आरोग्य सुविधा आधीची कशी होती ती बळकट करण्याचा प्रयत्न केला. ॲम्ब्युलन्स वाढल्या. दवाखान्यामध्ये मी पहिल्यांदा आमदार निधीतून पन्नास लाख रुपये दिले. महाराष्ट्रात आरोग्यासाठी, गोळ्या औषधांसाठी करोनात निधी देणारा मी पहिला आमदार ठरलो. जात होतो, भेटत होतो, प्रत्येक हॉस्पिटलला जात होतो, कारण आपल्याकडे तशा यंत्रणा सक्षम नव्हत्या. पण त्याही परिस्थितीत कार्यकर्त्यांनी कोविड सेंटर चालवले, काही सरकारी कोविड सेंटर चालवले आणि कसं बस दोन हजार वीस एकवीस करोनाचा काळ मिटला. काही दिवस पुढे चाललो तर मध्ये सरकार पडलं. अशी वाईट अवस्था तयार झाली की आहे त्या निधीला स्थगिती लागली. ज्या मंत्र्यांकडे जाऊन बसत होतो तीन तीन चार चार पाच पाच तास एक रुपडा भेटत नव्हता. जनता दरबारात बसलो की लोक कामांशिवाय काही मागत नव्हती. जनता दरबाराला बसलो की लोक कामांशिवाय काही मागत नव्हती. काय करायची मोठी चिंता. आणि मधल्या काळामध्ये तीन जुलै दोन हजार चोवीस ला आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. आम्हा सगळ्यांना बोलवलं. मला तर सांगितलं, डॉक्टर त्यावेळेला तिकीट कुणी दिलं हे तुम्हाला माहित आहे का? म्हटलं दादा माहित आहे. म्हणजे बाकीच्यांचा सगळ्यांचा विरोध होता, फक्त मी त्यावेळेला आग्रही लागून राहिलो की किरण लहामटेला तिकीट द्यायचं, त्याच्याकडे पैसे नसू द्या, पण पोरग चांगलं आहे, त्याला निधी. आणि शिक्का लागला आमच्या कपाळावरती. जयंत पाटलांकडे बसून ते कुणाकडे बसो, राजेश टोपेंकडे जाऊ म्हणायला लागले, ह्या दादाचा माणूस आहे, हा दादाचा माणूस आहे, हा दादाचा माणूस आहे. आणि मग सांगा, मतदारसंघाचा विकास करायचा आहे, एम I D C आणायचे, उपजिल्हा रुग्णालय आणायचं आहे. आणलं ते अकोल्यात, आणलं ते राजूरला. इकडं मुळा बारामाही करायची, आढळा बारामाही करायची आहे, सगळ्यांना पाणी द्यायचं आहे, पर्यटन फुलवायचं आहे, पर्यटनाचे रस्ते करायचे आहेत, पठारावरची आरोग्य सुविधा, तिथं बोट्याचं ग्रामीण रुग्णालय करायचं, शेंडीचं ग्रामीण रुग्णालय करायचे, कसं करणार? आणि मग तालुक्यामध्ये आलो, जनता दरबारामध्ये सगळ्यांना भेटलो आणि मग निर्णय घेतला. मला आजही आठवतोय, मी मुंबईवरून आलो रात्री दादांना भेटून आणि बहिरवाडीच्या मारुती समोर निर्णय घेतला. लोक विचारत होते, आमदार साहेब तुमचा निर्णय जाहीर करा, आणि मी निर्णय जाहीर केला, मी अजितदादा पवार साहेबांबरोबर जातोय.
मला आता तुम्ही सांगा, जोरात सांगायचं, मी अजितदादा पवारां पवार साहेबांबरोबर गेलो, यामुळे आपल्या मतदारसंघाचा फायदा झाला का तोटा? मग आता तुम्ही सगळेजण फायदा झाला म्हणते, मग यांचं का पोट दुखत आहे? मी ज्यांच्यासाठी काम करतोय त्यांना फायदा झालाय असं लोक म्हणताय, मग पोटदुखी यांना काय? यांचा बाजार उठलाय म्हणून, यांचा बाजार उठलाय म्हणून. मित्रांनो, एवढं धूमधडाक्यामध्ये कामं सुरू झाले. अकोल्याचं बस स्थानक बदललं, इको कमी करा. अकोल्याचं बाजार तर सुंदर झालं, अकोल्याचं बस स्थानक सुंदर झालं. पिंपरकन्याचा पूल जो सतरा वर्ष रखडला होता तो अवघ्या तीन वर्षात पूर्ण केला. राजूरच्या बाजारपेठेवर परिणाम झाला. आदिवासी भागातून येणाऱ्या लोकांना यायला सुखकर झालं. झालं ना? कशी होती या वर्षीची दीपावली? गेल्या वर्षीची दीपावली कशी होती? हे फक्त रस्ते आणि पूल केल्यामुळं झालं. आपला तालुका म्हणजे प्रति काश्मीर आहे. या जगामध्ये दुसरं काश्मीर कुठं असेल तर हे अकोले तालुक्यात आहे. आणि पर्यटनाचा आत्मा आहे रस्ते. सत्याऐंशी कोटी रुपये दिले त्या रिंग रोडला, सत्याऐंशी कोट. जो युवराज शिंदेचा म्हणतोय ना बनेल बोका, की रस्ते पहिले होत होते, की तो म्हणतो रस्ते काय होते तरच त्या बनेल बोक्याला सांगा एवढ्या चाळीस वर्षे का नाही रस्ते झाले? अरे तुमचं राजकारण म्हणजे एकानं हलण्यासारखं करायचं आणि एकानं काय रडल्यासारखं करायचं, असं सगळं राजकारण. मग ह्या जनतेला का पिळत होते तुम्ही? केल्या ना तुम्ही बैठका ह्या वेळेला केल्या ना बैठका, बार बंगल्यात जाऊन हॉटेलात जाऊन बैठका केल्या, काही उपयोग नाही झाला. अरे नियतीनंच ठरवलंय तुमचा माज मोडायचा, तर तुम्ही काय करणार आहे? खरं तर हा शब्द मी वापरणार नव्हतो, पण बारामतीचे युवराज आले म्हणाले आता याचा माज मोडायचा. अरे तू आमचं पाणी चोरायला निघाला, तुझाच माज मोडतो. जाताय कुठं? अकोल्याच्या पाण्यावरती डोळा ठेवून सगळे खालचे पुढारी राजकारण करता. यांचा बंदोबस्त फक्त किरण लहामटे करू शकतो. आणि म्हणून अरे अरे वीस तारखेपर्यंत दम राहिला पाहिजे राजा. एवढ्याच ताकदीनं अरे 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 एवढीच ताकद आता दोन चार दिवस लावायची आहे, वीस तारखेपर्यंत ताकद लावायची. गावागावात दारूचे बॉक्स टाकणाऱ्यांचा बंदोबस्त करणार का नाही करणार? तरुणांना वाया घालवणाऱ्यांचा बंदोबस्त करणार का नाही करणार? गोव्यामध्ये जाऊन नंगा नाच करणाऱ्यांचा बंदोबस्त करणार की नाही करणार? भंडारदऱ्याला आमच्या पश्चिम पट्ट्यातल्या पोरांचं पर्यटन बंद करणाऱ्याचा बंदोबस्त करणार का नाही करणार? जे बाहेरून उद्योगपती आणून हॉटेल उभे करायला निघाले, जे आम्हाला गुलाम बनवायला निघाले, आमच्या माय बहिणीला तिथं भांडे घासायला ठेवणार आहे, आमच्या बांधवांना तिथं वेटर म्हणून कामाला ठेवणार आहे, जे मालक आहेत त्यांना गुलाम बनवणार, त्यांचा बंदोबस्त करणार का नाही करणार? ह्या ताकदीनं जायचंय, गावागावामध्ये ठरवून टाकायचंय, फक्त घड्याळ आणि घड्याळ. लाडक्या बहिणींनो, अरे येत होती माझी पोरं घराघरात फॉर्म भरायला, भात लागवडीचे दिवस चालले होते, कामाचे दिवस चालले होते, आणि विरोधक म्हणत होते यांचं काय ऐकता, हे पैसे देऊ शकत नाही, हे फक्त फॉर्म घेणार आणि तुम्हाला फसवणार. भेटले ना पैसे? किती? साडेसात हजार रुपये आलेत आणि आता एकवीसशे रुपये द्यायचे. आणि ज्या माय माऊलींना ज्या माय माऊलींना पैसे भेटले नाही ते पण देणार. एकदा आचारसंहिता उठू द्या, सरकार आपलंच येणार आहे. सांगा एका एका बहिणीला, अरे महाराष्ट्राचा भाऊ अजितदादा पवार, धनंजय मुंडे, तालुक्यात तुमचा घरी परिवारातला भाऊ किरण लहामटे तुमच्या सेवेत कायम उभा आहे. सगळ्यांना एकजुटीनं लाडक्या बहिणीने मतदान करायचंय, माझ्या वयस्कर बांधवांनी मतदान करायचंय, सगळ्या मायबाप जनतेनं हे करायचंय, मतदान करायचंय. तरुणांसाठी सरकारने घोषणा केली, ऐका तरुणांनो, पंधरा लाखापर्यंत झिरो टक्के व्याज दरानं कर्ज देणार. आतापर्यंत साडेसात एच पी पर्यंतच्या मोटारचं बिल झिरो झालं. मागचं पण भरायला लागणार नाही आणि पुढचं पण भरायचं नाही. पण धनुभाऊ आपल्याला दादाला सांगायचे साडेसात नाही, आता साडेबारा एच पी पर्यंत करायचा.
आणि आपल्याला सांगायचंय, लाडक्या बहिणींना पैसे दिले, माझ्या मायमाऊलीला, म्हाताऱ्या माणसांना पण द्यायचंय. हो, सगळ्यांना. एकवीस वर्षाची माझी बहीण झाल्यापासून म्हातारी माझ्या आजीपर्यंत सगळ्यांना एकवीसशे रुपये चालू झाले पाहिजे अशी मागणी आहे माझी. कांद्याला बाजार बरा आहे आता, है ना? सोयाबीनला पण अनुदान आलंय. मला एक सांगा, ह्या तालुक्यामध्ये धान खरेदी म्हणजे भात खरेदी केंद्र होतं का पहिलं? नव्हतं ना. आपण धान खरेदी केंद्र चालू केलं आणि सत्तावीसशेचा भाताला, कोणत्याही भाताला बाजार दिला, दिला ना बाजार. आता हिरड्याला साहेब, आमच्याकडे बाळ हिरडा खूप आहे आणि त्या बाळ हिरड्याला पण बाजार भेटला पाहिजे, याच्यासाठी सरकारकडे मी मागणी करणार आहे. म्हणजे कोणच कष्टकरी उपाशी राहणार नाही, ज्याच्या श्रमाची ताकद आहे तो मोठा होणार. आणि जातीपातीचं राजकारण तर आपल्याकडे बिलकुल चालत नाही. सगळे दलित असो नाही तर आदिवासी असो, मराठा असो नाही तर ओबीसी असो, मुस्लिम असो नाही तर कोणी पण असो, सगळे आम्ही एक दिलानं लढतोय. बघा सगळीकडं जातीपातीचं राजकारण हे विषारी राजकारण जे करतील ना त्याला उपटून फेका. शाहू फुले आंबेडकर छत्रपतींच्या विचारानं, राघोजी भांगरे बिरसा मुंडाच्या विचारानं हा तालुका काम करतोय. आम्ही सगळे कार्यकर्ते त्याच विचारानं काम करतोय. उगाच विष पेरायचं काम करू. अरे श्रीनगरवरून एका जवानाचा फोन आला. काय फोन होता तो? जय हिंद साहेब. म्हटलं जय हिंद, काय काम आहे बोला. माझं काम काही नाही साहेब, मी तुम्हाला फॉलो करतोय, तुमचं काम पाहतोय. तुम्ही दोन हजार एकवीस नंतर एकोणीस नंतर तालुक्यामध्ये खूप सारा बदल केलाय आणि मी माझं पहिलं मत तुम्हाला देतोय. पोस्टल मतदान श्रीनगरवरून आठ नोव्हेंबरला झाला. भारत माता की. मग जवानानं मतदान केलं. अरे हे विरोधक करंटे शिक्षकांचे मत विकत घ्यायला गेले. त्या कोपरगावला जिथं मतदान होतं तिथं गेले, म्हणे तुम्हाला काय भाड्याचे पैसे पाहिजे का, काही खर्चायला पैसे पाहिजे काय? शिक्षकांनी सांगितलं हे देश घडवण्याचं काम आम्ही करतोय, ही भारताची घटना लोकांना सांगायचं काम आम्ही करतोय, आम्ही काय पैशासाठी काम करत नाही. त्यांचा रात्री फोन आला की साहेब आम्ही तुम्हाला मतदान केलंय. दिव्यांगांचा आशीर्वाद आहे, दिव्यांगांचे फोन आले. म्हणजे मताचा पाऊस सुरू झालाय. आता वीस तारखेला तुम्हाला मताचा पाऊस पाडायचा आहे. पाडणार ना? ठरलंय. गावा गावात बुटला म्हणे ते लय पैसे वाटणार आहे. आले त्यांचे बखड पैसे तर तुम्ही काय घाबरणार का? लावणार बूथ मग आपला, नाही पैसे आले तरी लावणार. अरे वा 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 वा, टाळ्या वाजवा एकदा यांच्यासाठी.
आता संध्याकाळी अजून दोन पेग जास्त ढोसतील, तराट होतील. कार्यकर्ते असे रस्त्यात भेटले का हलतच नाही. एक भेटलं त्याला उभंच राहता येत नाही. तुतारी लावा तुतारी म्हणे, तुतारी लावा तुतारी. आता पोरांना काय वाटलं, म्हटलं अरे नका त्याला काही करू नये, ते व्हिडिओ काढायलाच बसलेले आहेत. अरे ते तेवढ्यावर नाही थांबला, ऑफिसच्या जवळ आला आपल्या, म्हटलं निघा आपण. हे वाटच पाहू नये की किरण लहामटेनं हात उगारावा आणि इकडं लगेच व्हिडिओ. कधीचा व्हिडिओ टाकलाय माहिती का यांनी? दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ टाकला आणि सांगतात पठारावरती मारामाऱ्या झाल्या. अरे नालायका हो, असं राजकारण करतायत का रे? हा, खोटं बोलून एवढ्या दिवसाचं राजकारण चालत नाही. मागचे व्हिडिओ काढायचे त्या मार्केट कमिटीच्या तिथं काहीतरी शिवीगाळ मला होत होती, मग माझ्या आईला का मी शिव्या खाऊन घ्यायचा? भारत माता आहे, भारत मातेकडे कोणी डोळे वटारून पाहिलं तर आपण काय करणार? साल्याचा कोथळा पाडल्याशिवाय राहणार नाही, हाय का नाही? मग माझी जन्म देणारी आई आहे, तिच्याबद्दल कोणी अपशब्द काढला तर त्याच्याबद्दल काय करणार? यस, थोबाडात देणार. टाका रे व्हिडिओ, लावू का त्यांचा व्हिडिओ सांगा फक्त तुम्ही. त्यामुळं वेळ आला ना तो ऐ तो ट्रेलर आहे रे, पिक्चर बाकी आहे. त्यामुळं आता एकच ऐक ऐका रे, लय जोरात फॅक्टर चालवलाय, आता दिसू द्या तेवीस तारखेला मला. आपल्याला आदरणीय धनंजय मुंडे साहेबांचं भाषण ऐकायचं, महाराष्ट्राची बुलंद तोप. त्यामुळं तुमच्याशी संवाद साधलाय. आजची ही जाहीर सभा आहे, गावागावात पोचायचं, बूथ नीट लावायचं. बूथला किती वाजता जाणार रे? मला वाटलं आठ वाजता जाणार. शेवटपर्यंत पेटी पॅक होती तोपर्यंत थांबायचं. संध्याकाळी संध्याकाळी सांगायचं मिशन फत्त्या, हा, आणि बुद्ध हसला. होणार ना असं? तसंच करायचं. हा, ठरलंय आपलं ना? एकदा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात, एवढी सुंदर सभा केली, सगळ्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. येत्या वीस तारखेला घड्याळासमोरील बटन दाबायचं, तुम्ही पण दाबायचं, इतरांना पण सांगायचं, सर्व नातेवाईकांना मित्रांना सांगा की आमच्याकडे ठरलं एक निर्व्यसनी पोरगा, एक चांगलं पोरग या तालुक्यात काम करतंय, रात्रंदिवस काम करतंय, त्याला परत काम करण्याची संधी द्यायची आहे. तुम्हाला शब्द देतो, जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत या मातीसाठी झिजेन, या मतदारसंघासाठी झिजेल, या महाराष्ट्रासाठी झिजेल, हा शब्द देतो आणि तुमचा आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.